हे माझ्या हातातील शस्त्र, याला कार्बाईन म्हणतात. याला कार्बाईन म्हणतात. याला कार्बाईनमध्ये याचा मी हात लावलाय त्याला मॅगझिन, याच्यात 32 राऊंडचा, राऊंड म्हणजे तुमच्या भाषेत गोळ्या, राऊंड हा शब्द तुमच्या विद्यार्थी भाषेत गोळ्या म्हणतात त्याला. त्या 32 गोळ्यांचा कॅपॅसिटी आहे, पण 30 गोळ्या किंवा 30 राऊंड याच्यात लोड केले जातात. याचा वापर जवळ जवळ फायर करण्यासाठी, म्हणजे 100 मीटरच्या आत फायर करण्यासाठी, जास्त गर्दी असेल आणि खूप इमर्जन्सी आहे त्यासाठी या हत्याराचा वापर केला जातो. याच्यात कमी वेळेत जास्त संख्या कव्हर केली जाते, त्याचा वापर यासाठी केला जातो. आणि सहसा हे सुरक्षेच्या दृष्टीने आणि खासदार, आमदार, बॉडीगार्डसाठी वापरले जाते. पिस्टल नंतर हे हत्यार आहे कार्बाईन. ही मॅगझिन म्हणून असते, याच्यात ऑटोमॅटिक ते राऊंड लोडिंग सिस्टीम असते, ती खाली जातात आणि त्यानंतर लोड केल्यानंतर तो आपोआप चेंबरमध्ये येतो. कॉक केल्यानंतर आपल्याला आवश्यकता वाटला किंवा आदेश मिळाला वरिष्ठांचा तर तो फायर केला जातो. ते ऑटोमॅटिक फायर पण होऊ शकतो. एका वेळेस याच्यातले 30 राऊंड एका मिनिटात फायर करून मोकळं होऊ शकतो. हे झालं फायर. दुसरं शस्त्र आहे SLR. SLR म्हणजे सेल्फ लोडिंग रायफल. ही रायफल आधुनिक काळातली ऑटोमॅटिक लोड होते. एकदा कॉक केली की लोडिंग होते. त्याच्यात कमीत कमी या मॅगझिनमध्ये 20 राऊंडची कॅपॅसिटी दिलेली असते. 18 राऊंड लोड करता आपण एकदा लोड केली की सेल्फ लोडिंग होऊन जाते. एक एक राऊंड तो फायर करू शकतो आणि ऑटोमॅटिकली सर्व राऊंड फायर करू शकतो. याचा लॉंग रूटसाठी म्हणजे यापासून 1 किलोमीटरच्या अंतर त्याच्या आतला फायर करू शकतो, एवढ्या लांबपर्यंत त्याचा वापर केला जातो. हे शस्त्र सहसा लांब रूटसाठी आणि युद्धाच्या ठिकाणी वापर केला जातो याचा. पब्लिकमध्ये सहसा याचा वापर होत नाही, पण SLR रायफलचा हा मॅगझिन आहे. या मॅगझिनचे राऊंड म्हणजे तुमच्या भाषेत गोळ्या, या थोड्या मोठ्या असतात आकाराने. या याच्यात टाकल्या घ्या, लोड करायचा. असं बसवल्यानंतर कॉक सिस्टीम असते. कॉक सिस्टीम केली तो आपोआप लोडिंग होते, ती राऊंड चेंबरमध्ये चालला जातो. ट्रिगर दाबला तर फायर होतो. याचा फायर लांबपर्यंत वापरण्यासाठी केला जातो आणि त्याचा कॅरियर म्हणून त्याला सेल्फ अटॅचमेंट म्हणून असं साहजिक माणूस घेऊन वापर करू शकतो.
आरामशीर आपण चालता चालता आपण घेऊ शकतो. पाठीमागचा 2 नंबरचा विद्यार्थी, त्याला खूप आवड आहे पोलीस होऊन. वापर का हातात पकड इकडे. तू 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 पाठीमागे पाहणारा तू ये. तू तू 2 नंबरचा, 2 नंबर हा पुढचा पुढचा पुढचा. हा, ये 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 इकडे ये. ये. हसत होता तेव्हा दोन्ही दोन्ही हात वरती गेलेले, त्यामुळे त्याला चान्स देऊ आपण. पकड हातात. हात लाव. घाबरू नको, हात लाव. इकडे इकडे पाय. पकड. घाबरू नको. हात लावून पाहिला म्हणजे तुला तुला भीती कमी होईल त्याची. दोन्ही हात वर करत होता म्हणून त्याला नाही. हे तिसरं हत्यार आहे पंप ऍक्शन रायफल. हे नवीन काळात काही मर्यादा पोलीस खात्यावर पण राहावे, मानव आयोगामुळे हे रायफल पंप ऍक्शन रायफल दिली आहे. याच्यात जसं त्या दोन रायफल सांगितलं, त्याच्यात जिवंत राऊंड असतात, त्याच्यामुळे मृत्यू पण येऊ शकतो गोळीबार झाल्यावर. हे असे हत्यार आहे, त्याच्यात प्लास्टिक बुलेट टाकले जाते, जेणेकरून कोणाचा जीव जाऊ नये, फक्त तो जखमी व्हावा आणि कायद्याचा धाक राहावा आणि जी अनुचित घटना घडते त्याच्यापासून आळा व्हावा, यासाठी त्याचा वापर केला जातो. याच्यात प्लास्टिक बुलेटचा वापर केला, रबर बुलेटचा वापर केला जातो, त्याच्यामुळे समोरच्या माणसाला इजा होऊ शकते, दुखापत होऊ शकते, पण तो त्यापासून प्रवृत्त होतो, याचा वापर केला जातो. याला पंप ऍक्शन रायफल असं म्हणलं जातं.
ह्या वेपनला गॅस गन म्हणतात. आपल्याकडे दोन प्रकारचे गॅस असतात, एक लॉंग रेंज असतो आणि एक शॉर्ट रेंज असतो. त्याच्यामध्ये लॉंग रेंजमध्ये एक जो लॉंग रेंज असतो तो आपल्याला जो मॉब असतो समोरून, जी गर्दी असते, जो जमाव असतो, जो आक्रमक असतो, त्याला फक्त पळवण्यासाठी जर मॉब पुढे असेल, जवळ असेल आपल्यापासून, तर तो मागे करावा लागतो आणि जेव्हा मॉब मागे असेल तर आपल्या थोड्या अंतरावर करावा लागतो. म्हणजे ते हवे का रुख देखते आपल्याला हवा कुठून कुठे चालली तसं बघून तो सेल उडवावा लागतो. त्याच्यासाठी गन असते, त्याच्यासाठी हे सेल असतात. त्याच्यात दोन प्रकार असतात, एक लॉंग रेंज आणि एक शॉर्ट रेंज. चेंबरमध्ये.
जेव्हा जमाव असं वाटेल की काहीतरी नुकसान करतोय किंवा कोणावर अटॅक करतोय, तर तेव्हा त्याला पळवण्यासाठी तो लॉंग रेंज शॉर्ट रेंजचा वापर केला जातो. त्याच्यामुळे अश्रुधूर त्याच्यातून निघतो, तो आपल्या डोळ्यांना त्रास होतो. तर आपण लगेच डोळे चोळायला लागलो तर आपण सैरावैरा होतो, त्याच्यात पब्लिक त्याच्यात सैरावैरा होते, त्याच्याने काही जखमी वगैरे होत नाही. तेवढे एक 15-20 मिनिटाचा जो कालावधी असतो की ते लोक तिथून पळून जाऊ शकतात, त्याच्यासाठी त्याचा आपल्याकडे वापर होतो. ही जी पंप ऍक्शन गन आहे याच्याने फक्त जखमी होऊ शकतो, तो पण असा काही एकदम विशेष जखमी होत नाही. परंतु या दोन जे आहेत ही SLR आणि कार्बाईन, याच्याने माणसाचा मृत्यू होऊ शकतो.
हे SLR चे राऊंड आहेत, हे 2 नंबर रायफलचे राऊंड आहे. याला जिवंत राऊंड म्हणतात. हा जर त्याच्यात फायर केला, समोरच्या माणसाला महत्वाच्या जागी लागला तर तो मरू शकतो. याला जिवंत राऊंड म्हणतात. हे तुम्ही बघून घ्या जवळून.
सर्व बघता ना,
याचा फायर केल्यानंतर पाठीमागचा हे दोन भाग आहे याला राऊंडला, म्हणजे गोळ्यांना दोन भाग आहे. पुढचा बुलेट हा फक्त पुढचा जो पुढचा भाग आहे हा पुढे फायर होतो, मागच्या खाली खाली मॅगझिन खाली पडते, ती खाली चेस म्हणतात तिला. फक्त हा एवढा बुलेट हा जिवंत राऊंड.